नमस्कार. व्हिडिओ जे आहेत ते थोडेसे लेट आहेत काही कारणास्तव. तर तुम्ही पाहू शकता आज जी आहे ती ट्रिप निघालेली आहे ती म्हणजे महाकालच्या दर्शनासाठी. तर मुलांना सुट्टी आहे, तेच आम्ही महाकालचे दर्शन घेऊन आलेलो आहोत.
नमस्कार, Vrindavan Recipes and Vlogs मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण निघालेलो आहोत ते म्हणजे उज्जैन येथील महाकालेश्वरच्या मंदिरामध्ये आणि घरून आपण नऊ वाजून पंधरा मिनिटांनी निघालो होतो. तुम्ही पाहू शकता. आपल्या घरापासून उज्जैनचं डिस्टन्स जो आहे तो आहे चारशे पासष्ट किलोमीटर आणि या ठिकाणी गाडी जी आहे ती सिद्धांतच चालवत आहे, तुम्ही पाहू शकता.
तर तुम्ही पाहू शकता अगदी दोन ते तीन दिवसांची ही ट्रिप आहे आणि अगदी मस्त अशी आम्ही ही ट्रिप जी आहे ती एन्जॉय केलेली आहे. दुपारचे साधारण एक वाजलेला आहे आणि आम्ही या ठिकाणी जेवण करण्यासाठी थांबलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता जेवणामध्ये या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे पुरणपोळी थाळी. तर या थाळीमध्ये पुरणपोळी आहे, आंब्याचा रस, भजे, कुरडई, पापडी, सार आणि भात आहे. सोबतच वरण हवं असेल तर वरण देखील आहे. तर तुम्ही पाहू शकता पुरणपोळीच्या अगदी मस्त अशा लेयर्स आहेत. या ठिकाणी स्वरित जो आहे त्याच्या पप्पांना खाऊ घालत आहे, तुम्ही पाहू शकता. तर अगदी छान अशी या ठिकाणची पुरणपोळी जी आहे ती प्रसिद्ध आहे आणि हे हॉटेल जे आहे ते देखील खूप सुंदर असं आहे. तर सिद्धांनी पुरणपोळीची थाळी न घेता या ठिकाणी भाकरी सोबतच चपाती, शेवभाजी मागवलेली आहे. तर भाकरी घेतली आहे कारण पुरणपोळीसोबत जी आमटी आलेली आहे ती अगदी अप्रतिम अशी होती, त्यासाठी भाकरी जी आहे ती आमटीमध्ये चुरून खाल्लेली आहे सर्वांनी. तर जेवण झाल्यानंतर तुम्हाला मी हे हॉटेल जे आहे ते दाखवत आहे. तर या ठिकाणच्या मंदिराचा इतिहास जो आहे तो असा आहे की या ठिकाणची जी महादेवाची पिंडी आहे ती खोदकामात स्वयंभू सापडलेली आहे आणि या मंदिरामध्ये जी नंदीची मूर्ती आहे ती म्हैसूर येथील श्री अरुण योगीराज या शिल्पकारांनी सुमारे दहा वर्षापूर्वी घडवलेली आहे. योगायोग असा आहे की याच शिल्पकाराने बावीस एक दोन हजार चोवीस रोजी अयोध्येमध्ये राम मंदिरात विराजमान झालेल्या रामलल्लांची जी मूर्ती आहे ती त्यांनी घडवलेली आहे. तर श्री योगीराज जी आहेत यांनी स्वतः या पवित्र जागेत येऊन नंदीच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे.
तर तुम्ही पाहू शकता इथलचा परिसर अगदी छान आणि शांत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी खूप सारे पक्षी आहेत, प्राणी आहेत. तर तुम्ही या ठिकाणचं वातावरण आणि या ठिकाणची जी ग्रीनरी आहे ती पाहू शकता. हा रस्ता जो आहे हा बॅक साईडला महादेवाची जी पिंडी सापडलेली आहे त्या ठिकाणी जातो. तर तुम्ही या ठिकाणचे हे वैशिष्ट्य इथे लिहिलेले आहे ते पाहू शकता. तर ही कमान आहे स्वयंभू शिव मंदिर, पुरातन हनुमान मंदिर. तर या ठिकाणी दोन मंदिर आहेत आणि हा रोड जो आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर अगदी शेतामध्ये आहे हे सर्व तुम्ही पाहू शकता. अगदी सुंदर असं भव्य दिव्य मंदिर जे आहे ते या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. तर ही नंदीची मूर्ती तुम्ही पाहू शकता. चार टन वजनाच्या अखंड कृष्णशिला दगडातून घडवलेल्या अप्रतिम नंदीचे दर्शन घेतल्यानंतर आपल्या डोळ्याचे पारणे फिटल्याशिवाय राहणार नाही. अगदी सुंदर अशी डिझाईन या नंदीवरती काढण्यात आलेली आहे. तर तुम्ही याचं कोरीव काम पाहू शकता. तर ही पूर्ण एकाच शिळेमधून बनवलेली आहे नंदीची मूर्ती. तर हुबेहूब नंदी अगदी जिवंत आहे असा वाटतो तुम्ही पाहताय. यावरती बी एस योगीराज म्हणून त्यांनी कोरीव दगडामध्ये त्यांचा स्टॅम्प देखील मारलेला आहे. महादेवाची ही पिंडी एकोणावीसशे शहाऐंशी मध्ये खोदकामामध्ये मिळालेली आहे. हे देवस्थान अतिशय जागृत असल्याची प्रचिती वेळोवेळी आलेली आहे, म्हणून याचा जीर्णोद्धार करून येथे भव्य मंदिर जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे. तर तुम्ही महादेवाची पिंडी पाहू शकता. अगदी सुंदर आणि आकर्षक अशी ही पिंडी आहे.
तर या ठिकाणी या टाईपमध्ये इलेक्ट्रिकच्या गाड्या देखील आहेत. तर ही साडेतीनशे वर्षापूर्वीची मारुतीची मूर्ती आहे. तर या ठिकाणी देखील यांचं मंदिर जे आहे ते बनवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही मागे पाहू शकता, या ठिकाणी बोटिंग करण्यासाठीची सोय जी आहे ती करण्यात येत आहे. तर हा त्यांचा आता पुढचा नवीन उपक्रम जो आहे तो सुरू आहे. या ठिकाणी तुम्ही ससे पाहू शकता. तर अगदी छान असे हे ससे जे आहेत ते झोपलेले आहेत, कोणी खाऊ खात आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असे त्यांचे पिल्लं देखील आहेत. यांची झोपण्याची पोझिशन तुम्ही पाहताय. तर याच हॉटेलमध्ये आम्ही काही पापड घेतलेले आहेत, काही चटण्या लोणचे घेतलेले आहेत, सोबतच शेवया वगैरे घेतलेल्या आहेत. तर हे सर्व घरगुती बनवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही हे हॉटेल जे आहे हे पाहू शकता. या ठिकाणी कुपन सिस्टीम आहे. अगदी सुंदर आणि निवांत निसर्गरम्य ही जागा आहे. तर या हॉटेलचं नाव आहे साईकार फॅमिली ढाबा. तुम्ही या ठिकाणची गर्दी पाहू शकता आणि हा आग्रा हायवे जो आहे त्याला लागून आहे. तर आता आपण निघालेलो आहोत ते म्हणजे पुढच्या प्रवासासाठी. साधारण दोन ते तीनचा टायमिंग जो आहे तो झालेला आहे आणि जवळपास पाच सहा वाजता आम्ही या ठिकाणी दुसरीकडे थांबलेलो होतो, ते म्हणजे चहा वगैरे घेण्यासाठी. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Vrindavan recipes and vlogs. Thanks for watching.